सहकारी संस्थांमध्ये विशेषतः housing सोसायट्यामध्ये पदाधिकारी याचबरोबर सभासदांना देखील ट्रेनिंग दिलं गेलं किंवा त्यांच्यात जागरूकता आली तर बरेचसे प्रश्न आमच्यापर्यंत येत नाहीत, आमच्या अडचणी परस्पर सोडून केल्या जातात. आणि आपल्याला कल्पना असेल बहुतेकांना की सहकार कायद्यामध्ये गेल्या 2-3 वर्षापूर्वी सुधारणा झाली आहे, मोठी आमूलाग्र अशी सुधारणा झाली आहे. सहकाराचा कायदा 1960चा होता आणि त्यासोबत कायद्यातल्या कलमांचं इम्प्लिमेंटेशन कसं करावं याबाबत रूल्स होते 1961चे, 1961चे, आणि ते लागू झाले 1962ला. त्यानंतर वेळोवेळी सहकारामध्ये आवश्यक त्या ठिकाणी काही बदल करण्यात आले अमेंडमेंटच्या माध्यमातून, परंतु 2011मध्ये केंद्रात घटनेत बदल करून सहकारामध्ये आमूलाग्र असा बदल करण्यात आला सहकार कायद्यामध्ये, आणि त्यानं महाराष्ट्रातल्या सहकार कायद्यामध्ये बदल होऊन ऑगस्ट 2013 पासून हा कायदा अस्तित्वात आला. या कायद्याच्या अनुषंगानं, या घटना दुरुस्तीच्या अनुषंगानं सहकार कायद्यामध्ये जे काय थोडक्यात बदल झालेले मी आपल्याला कमी वेळात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम म्हणजे सर्व सहकारी संस्थांना कायदा कलम 24 अनुसार आपल्या सभासदांना, पदाधिकारी आणि संचालकांना, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणं अनिवार्य केले, मॅन्डेटरी केलेलं आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचे कार्यक्रम सर्व सहकारी संस्थांनी कमी अधिक प्रमाणात राबवणं आवश्यक झालेलं आहे. आपल्याला नवीन कायद्यामध्ये ऍक्टिव्ह आणि नॉन ऍक्टिव्ह, क्रियाशील आणि अक्रियाशील सभासदाची व्याख्या आलेली आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा बदल सहकारी संस्थांच्या इलेक्शन जे आहेत त्यांचे ABCD classification करून या ठिकाणी बहुतेक जण सर्व गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी आहेत. सहकारी गृहनिर्माण संस्था ह्या सी आणि क आणि ड या दोन वर्गामध्ये विभागणी केलेली आहे. आणि आतापर्यंत याची आपल्याला कल्पना आहे, आता बहुतेक वक्त्यांनी आपल्याला मार्गदर्शन देखील केलं, सांगितलं त्यांनी की housing सोसायटींच्या बाबतीत खूप दिवस housing सोसायटीतल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मागणी होती की आमच्यासाठी वेगळा कायदा किंवा तरतूद करावी, आणि त्यासाठी housing चा चॅप्टर किंवा त्यासाठी ऑर्डिनन्स काढण्यात आला जो आता 30 डिसेंबरपर्यंत लागू होता. काही बरीचशी मागच्या अधिवेशनामध्ये त्यामध्ये सुधारणा मागणी करण्यात आलेली आहे. प्रवीण भाऊंनी आपल्याला नमूद केलं की फार कमी कालावधीमध्ये housing सोसायटीसाठी आवश्यक असणाऱ्या दुरुस्त्यासह नवीन ऑर्डिनन्स येणार आहे, परंतु तोपर्यंत गृहनिर्माण संस्थांसाठी जे अस्तित्वात सध्याची परिस्थिती आहे 200 पर्यंतच्या असणारे सभासद असणाऱ्या संस्था ड वर्गामध्ये आणि त्यापेक्षा मोठ्या असतील त्या क वर्गामध्ये यांच्या इलेक्शनच्या संदर्भात काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. विशेषतः गृहनिर्माण संस्थेनी इलेक्शनच्या आधी मतदार यादी रजिस्ट्रार ऑफिसकडून तपासून सर्टिफाय करून घेणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. यासाठी इलेक्शन कमिशनर पुण्याचं जे आहे स्टेट इलेक्शन कमिशन 2014मध्ये फॉर्म करण्यात आलं आणि त्यांनी त्यासाठी इलेक्शनचे रूल्स काही केलेले आहेत. त्यानुसार ड क्लासमधल्या ड वर्गातल्या गृहनिर्माण संस्थांनी 90 दिवस आधी किमान आपली मुदत केव्हा संपत आहे आणि त्या मुदतीमध्ये असणारे E2 आणि E3 या नमुन्यामध्ये मतदार यादी रजिस्ट्रार ऑफिसला सादर करायची आहे. सी क्लाससाठी ही मुदत 120 दिवसांची आहे, जेणेकरून ऑर्डिनन्स आल्यानंतर या पुढच्या काळात कमी सभासद असणाऱ्या संस्थांचे इलेक्शन संस्था पातळीवर घेतले जातील, परंतु मतदार यादी त्यांनी तपासून घ्यायची आहे. मोठ्या संस्था असतील तर त्यांच्यासाठी इलेक्शन कमिशनरनं पॅनल केलेलं आहे, त्यांच्यामार्फतच इलेक्शन केलं जाणार आहे. नवीन कायद्यामध्ये एक महत्त्वाची सुधारणा आलेली आहे की ज्याच्यामध्ये सहकारी संस्थांचं ऑडिट आणि AGM वार्षिक सर्वसाधारण सभा, प्रत्येक संस्थेने त्यांची वार्षिक सर्वसाधारण सभा आर्थिक वर्ष संपल्यानंतर 6 महिन्याच्या आत घेणं अनिवार्य आहे, बंधनकारक आहे. ज्याच्यामध्ये यापूर्वी आपण अगदी 14 ऑगस्टपर्यंत आणि त्यापुढं रजिस्ट्रारच्या मान्यतेने आणखी 3 महिने मुदतवाढ मिळत होती, परंतु प्रत्येक संस्थेला याबाबत इथून पुढे 30 सप्टेंबर पूर्वी AGM घेणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन द्यायची काही तरतूद नाही आहे. आणि अशी वेळेत AGM घेतली नाही तर त्याबाबत संबंधित पदाधिकारी देखील अपात्रतेसाठी अपात्र होऊ शकतात, अशी तरतूद करण्यात आलेली आहे. या AGM मध्ये काय काय काम करायचं तर प्रत्येक वर्षी मागील वर्षाचा झालेला लेखापरीक्षण अहवाल त्या सभेमध्ये सादर केला पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. तत्पूर्वीच्या लेखापरीक्षण अहवालातील त्रुटी असतील, रेक्टिफिकेशन रिपोर्ट, त्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि पुढील कालावधीसाठी पुढचं वर्ष जे येतं आर्थिक वर्ष त्यासाठी पॅनेलवरचे गव्हर्नमेंटच्या किंवा सहकार विभागाच्या वतीनं तयार करण्यात आलेलं चार्टर्ड अकाउंटंट आणि सर्टिफाय ऑडिटर्सचं पॅनल आहे, या पॅनलवरील लेखापरीक्षकाची नियुक्ती पुढील कालावधीसाठी करायची आहे. या प्रकारचं कामकाज या सर्वसाधारण सभेमध्ये होणं आवश्यक आहे. प्रत्येक सहकारी संस्थेला आणखी एक दुरुस्ती महत्त्वाची आली सेक्शन 79A मध्ये, जी की तरतूद आपल्या कॉर्पोरेट किंवा बाकी आपण स्वतःचे इव्हन इन्कम टॅक्सच्या बाबतीत आपले रिटर्न्स फाईल करतो तशा धर्तीवरची तरतूद आहे. प्रत्येक सहकारी संस्थेने त्यांचे ॲन्युअल रिटर्न्स 79A कलम 79 अ अन्वये तरतूद केली आहे. 6 प्रकारचे जे रिटर्न्स आहेत ते निबंधक कार्यालयास कळवले पाहिजेत. गेली काही वर्ष, गेली 4-5 वर्षात याबाबत ऑनलाईन रिटर्न्स आपण घेतो आहोत, ती सेवा सहकार आयुक्तांच्या वतीनं सुरू केलेली आहे. तर 6 टाईपचे रिटर्न्स, तुमचे वर्षभराचे ॲन्युअल वर्किंग काय, त्याच्या ॲक्टिव्हिटीज, बॅलन्स शीट म्हणजे आर्थिक पत्रकं आणि त्याचबरोबर बायलॉज अमेंडमेंट काय असेल तर, इलेक्शन असेल तर त्याची मुदत कधी संपत आहे आणि तुमचा सरप्लस जो आहे त्या सरप्लस फंड्स, सरप्लस वाटप कसं आहे, म्हणजे नफ्याचा विनियोग कसा आहे, याबाबतची माहिती निबंधक कार्यालयास देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. याशिवाय housing सोसायटीच्या बाबतीत बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे तक्रारी येतात. एक तर सभासदाचं मेंबरशिप असेल किंवा नामांकन, मला नॉमिनेशन दिलेलं आहे. नॉमिनेशनच्या बाबतीत माझं तर या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करणार आहे मी की एक 30 रुपयाचा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीनं बायलॉजची पुस्तिका दिली जाते. मुंबईसारख्या ठिकाणी राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी स्वतःच्या घरात अशी पुस्तिका आपण ठेवली पाहिजे, जे मॉडेल बायलॉज म्हणतो, जेणेकरून फावल्या वेळामध्ये आपण वाचलं तर बरंचसं ज्ञान आपल्याला मिळू शकतं. मी हे पाहिलेलं आहे की कॉर्पोरेटमध्ये किंवा अगदी चांगल्या उच्च पदावर काम करत असणारे वरिष्ठ लोकसुद्धा आहेत की ज्यांना साध्या तरतुदी housing सोसायटीच्या बायलॉजमधल्या असं माहिती असत नाहीत. मुंबईसारख्या ठिकाणी राहायचं असेल तर निश्चितपणे आपण कुठल्या तरी housing सोसायटीमध्येच राहत आहोत. त्यामुळं भले कदाचित त्या सोसायटीच्या कामकाजामध्ये ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन नसेल, परंतु संस्थेचं कामकाज व्यवस्थित चालू आहे अगर नाही याची कल्पना सभासदाला असणं आवश्यक आहे. त्यासाठी त्या बायलॉजच्या तरतुदी आपण जर पाहिल्या तर बऱ्याच गोष्टी आपल्याला समजून येतील. नॉमिनेशनच्या बाबतीत अस्तित्वात असणाऱ्या सभासदानं त्याच्या फॅमिलीमधल्या कोणालाही मिसेसला किंवा मुलांना नॉमिनेट केला असेल तर त्यासाठी संस्थेने दिलेल्या वेळेत कमिटीमध्ये तो विषय घेऊन नॉमिनेशनसाठी सेपरेट रजिस्टर आहे, त्या रजिस्टरमध्ये एंट्री करणं आवश्यक आहे. बऱ्याचदा असंही पाहण्यात येतं की अज्ञानामुळे असेल, गुड फेथमध्ये Committee अशा एखाद्या नॉमिनल मेंबरला शेअर सर्टिफिकेटवर देखील एंट्री देतात आणि त्यानंतर पुढच्या कालावधीमध्ये ट्रान्सफर होत असताना भविष्यात अडचणी निर्माण होतात. तर असं होऊ नये. मेंबरशिपसाठी सभासदाने अर्ज केल्यानंतर बिल्डरकडून फ्लॅट घेतला असेल विकत किंवा दुसऱ्या कोणाकडून घेतला असेल फ्लॅट जुन्या मेंबरकडून, तर त्यासाठी त्यांनी आवश्यक ते ॲप्लिकेशन्स सोसायटीकडं दिल्यानंतर 3 महिन्याच्या आत सोसायटीने किंवा कमिटीने त्यावर कारवाई करायची आहे. अन्यथा डीम्ड मेंबरची तरतूद आहे कायदा कलम 22 मध्ये. आणि काही कारणामुळे मेंबरशिप दिली नाही किंवा काहीच कळवलं नाही तरी देखील आपण रजिस्ट्रारकडे मेंबरशिपसाठी सेक्शन 23 खाली अपील करू शकतो, ज्याच्यामध्ये बहुतेकदा म्हणजे त्या मेंबर इलिजिबल असेल तर निश्चितपणे मेंबरशिप त्यांना दिली जाते. थकबाकीच्या संदर्भामध्ये प्रश्न आता या ठिकाणी मांडण्यात आला. बऱ्याचशा सोसायट्यामध्ये डिफॉल्टर members असतात आणि त्यांच्यावर कायदा कलम 191 किंवा 191 रजिस्ट्रारकडे रिकव्हरी सर्टिफिकेटसाठी ॲप्लिकेशन करावं लागतं किंवा दुसरा पर्याय कोऑपरेटिव्ह कोर्टात आहे. आमचा अनुभव आहे की रिकव्हरी सर्टिफिकेटसाठी 3-4 महिन्यामध्ये रजिस्ट्रार ऑफिसकडून 101चं सर्टिफिकेट निश्चितपणे मिळू शकतं, परंतु बऱ्याचदा सोसायट्यांचे पदाधिकारी किंवा त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं आवश्यक ते बायफर्केशन दिलं नसेल रजिस्ट्रारकडं तर मग तुम्हाला योग्य तो दाखला मिळू शकत नाही किंवा रिजेक्ट सुद्धा होतो की त्या माणसाला आतापर्यंत एकतर 5-6 वर्षांनी तुम्ही एखाद्याच्या विरोधात आपण करत असतो 100चं प्रकरण, त्याच्याऐवजी जर दरवर्षी आपल्याला माहीत आहे कोण कन्सिस्टंट डिफॉल्टर आहेत अशांच्या विरुद्ध त्यांना 1, 2, 3 डिमांड नोटीस देऊन 101 प्रकरण केलं तर निश्चितपणे रिकव्हरी चांगल्या प्रमाणात होऊ शकते संस्थेची. डीम कन्व्हेन्सच्या बाबतीत या ठिकाणी या परिसरासाठी आपल्या DDR 4 यांचं स्वतंत्र कार्यालय दादरमध्ये बसतात. आज वीर साहेब आले नाहीत, परंतु डीम कन्व्हेन्सच्या विषयाबाबत की सुरुवातीला अगदी 40 प्रकारचे डॉक्युमेंट्स लागत होते सोसायटीने ऍप्लिकेशन करण्यासाठी, तर आता ते 9-10 पर्यंतच डॉक्युमेंट्स लागत आहेत. आता आपल्याला या ठिकाणी वक्त्यांनी मार्गदर्शन केलं आहे की फार कमी डॉक्युमेंट्स आता केलेले आहेत कंपल्सरी. डीम कन्व्हेन्सचं ऍप्लिकेशन आपल्याला ऑनलाईन करायचं आहे DDR कडे वेबसाईट जी आहे आमची त्याच्यावर, आणि त्याच्यामध्ये सुद्धा मला वाटतंय 90 नाही, 95 नाही, 99% डीम कन्व्हेन्सच्या ऑर्डर मला वाटतंय सोसायटीच्या फेवरमध्ये होत आहेत. तर त्या बाबतीत सुद्धा डीम कन्व्हेन्सचं काम चांगल्या पद्धतीने आपल्याकडे विभागात होत आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. बऱ्याच लोकांनी प्रश्न काही विचारलेले आहेत, विशेषतः self redevlopment बाबत जास्त लोकांची उत्सुकता आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण आलात आणि या कार्यक्रमाचा आपण चांगला लाभ घ्यावा असं आवाहन करतो आणि आपणा सर्वांना धन्यवाद देतो, संयोजकांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.